शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सध्या राज्यातील सोयाबीनातनी बाजारभाव. तर बाजारभाव महाराष्ट्रामध्ये कसे राहिलेले आहे याबद्दल आपण सविस्तरपणे आता माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही तर पाहतच असाल महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून बाजारभाव सोयाबीनाच्या बाजारभावातनी काही तेजी येऊ न राहिली. तर शेतकऱ्यांना अशी पाहिजे तशी आपल्याला बाजारभाव मिळत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, कधी भाव वाढणार आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर आता आपण पाहणार आहोत बार्शी बाजार समिती. बार्शी बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन 30/9/2024 इथं आवक आलेली आहे 750 क्विंटलची. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4200 रुपये, जास्तीत जास्त 4600 आणि सर्वसाधारण दर इथं मिळालेला आहे 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे अशा बाजार समिती ही बार्शी समिती आहे. त्याच्यानंतरची बाजार समिती जी आहे जळगाव. जळगाव ही महाराष्ट्रामध्येच आहे. शेतमाल सोयाबीन आणि दिनांक 30/9/2024 इथं आवक आलेली आहे 80 क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4250, जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे 4050 रुपये, 50 म्हणजे 570 रुपये. तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे इथं 4440 रुपयापर्यंत. तर त्याच्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा शेतमाल सोयाबीन दिनांक 9/2024 आवक इथं 2800 क्विंटलची आलेली आहे. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4260 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे इथं 4600 रुपये. तर सर्वसाधारण दर जे आहे ते 4575 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, दिनांक 30/9/2024 आजची तारीख आहे. तर आवक आलेली आहे इथं 90 क्विंटलची. कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4200 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4500 आणि सर्वसाधारण जे दर आहे ते 4450 रुपयापर्यंतचा. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे मोर्शी. मोर्शी महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. शेतमाल सोयाबीनच आवक जी आहे इथं आवक जी आहे 4452 क्विंटल जी आहे. दिनांक 30/9 आजचीच दिनांक आहे. कमीत कमी दर मिळाला आहे इथं 4300 आणि जास्तीत जास्तचा दर मिळाला आहे 4465 आणि सर्वसाधारण जे आहे 4400 रुपयापर्यंतचा. तर त्याच्यानंतरची शेतकरी मित्रांनो बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूर महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. शेतमाल सोयाबीन दिनांक 30/9/2024 इथं आवक आलेली आहे 210 क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4500 आणि सर्वसाधारण जे दर आहे 4450 रुपयापर्यंतचा. तर त्याच्यानंतरची जे बाजार समिती आहे राहत. राहत जे आहे महाराष्ट्रामध्ये शेतमाल सोयाबीन आहे.
दिनांक 30/9/2024 इथं आवक आलेली आहे 155 क्विंटलची. कमीत कमी इथं दर मिळाला आहे 4240 आणि जास्तीत जास्त दर मिळाला 4675 आणि सर्वसाधारण जे दर आहे 4495 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ही जे बाजार समिती राहत होती. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे मालेगाव आणि इथं दिनांक 30/9/2024ची आवक पाहणार आहोत आपण तर 4410 रुपये, 410 रुपये सॉरी, आवक इथं आलेली आहे 410 क्विंटलची. कमीत कमी इथं दर मिळालेला आहे 4200 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4680. तर त्याच्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. तर महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीनच दिनांक 30/9/2024 आवक इथं आलेली आहे 4048 क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4410 आणि जास्तीत जास्त दर मिळाला 4610 रुपये. सर्वसाधारण जे दर आहे 4560 रुपयापर्यंत. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर, शेतमाल सोयाबीनच आहे. दिनांक 30/9/2024 इथं आवक जी आहे 600 क्विंटलची आहे, 640 क्विंटलची आहे. कमीत कमी इथे दर मिळाला आहे 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला 4515 रुपये आणि सर्वसाधारण जे दर आहे ते शेतकरी मित्रांनो 4400 रुपयापर्यंतचा मिळाला आहे. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो हिंगोली. हिंगोली महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक 30/9/2024 आवक इथं आलेली आहे 1500 क्विंटलची आणि कमीत कमी जे दर मिळालेला आहे 4280 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4641 आणि सर्वसाधारण जे दर आहे तर 4460 रुपयापर्यंत. तर त्याच्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो नागपूर. नागपूर ही आपण आता पाहत आहोत महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. शेतमाल सोयाबीन दिनांक 30/9/2024 आवक इथं आलेली आहे 350 रुपये. कमीत कमी इथे दर मिळालेला आहे 4150 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4350 आणि सर्वसाधारण जे दर आहेत ते शेतकरी मित्रांनो 4300 रुपयापर्यंत. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. यवतमाळ ही महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. तर सोयाबीनची बाजारभाव पाहता आपण तर दिनांक 30/9/2024 या रोजी बाजारभाव पाहणार. आवक जी आहे 552 क्विंटलची आहे. कमीत कमी इथे दर मिळाला आहे 4200, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4540 आणि सर्वसाधारण जे आहे 4270 रुपये. तर त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो लासलगाव निफाड, लासलगाव निफाड महाराष्ट्र राज्यामध्येच आहे शेतमाल सोयाबीन आणि दिनांक इथं 30/9/2024 इथं आवक आलेली आहे शेतकरी मित्रांनो 400 क्विंटलची. इथं कमीत कमी दर मिळाला आहे 4000 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4651 आणि सर्वसाधारण जे दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो 4625. त्याच्यानंतरची जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो बीड. बीड जिल्हा ही महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. शेतमाल सोयाबीन दिनांक 30/9/2024 इथं आवक आलेली आहे 456 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे, सर्वात कमी इथं दर मिळालेला आहे 3000 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4550 आणि सर्वसाधारण जे दर आहे ते 4059 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण या लास्ट महिन्यातनी, या नवव्या महिन्यातनी कसे बाजारभाव राहिलेले आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर येत्या महिन्यातनी आपण सविस्तरपणे आपण सोयाबीनचे बाजारभाव टाकणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करून ठेवा आणि व्हिडिओ जे आहे ते सर्व शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती बरी वाटली असेल, बाजारभावाची कशी वाटली माहिती, तर त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, चॅनलला सबस्क्राईब करून, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून ठेवा आणि धन्यवाद. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.